श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की एकादशीला नारळ फोडावे का, आणि त्यासोबतच अजून कोणता असा वार आहे की त्या दिवशी नारळ हे फोडत नसतात. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सोमवार आणि एकादशी हे दोन दिवस असे आहेत की या दिवशी नारळ फोडत नसतात, कारण नारळ हे ब्रह्मांडाचे प्रतीक आहे असे मान्यता आहे. त्याचप्रमाणे नारळामध्ये त्रिदेव वास करतात, म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्यामुळे त्या नारळामध्ये जे पाणी असते ते गंगेचे स्वरूप असे मानण्यात येते. म्हणून सोमवारी ते नारळ फोडल्यास आपण गंगेचा अपमान केला अशी मान्यता आहे. म्हणून सोमवारी ते नारळ फोडत नाहीत, कारण त्यामध्ये गंगा त्यासोबतच महादेवाचा वास असतो. त्याचप्रमाणे एकादशीचे महात्म्य असे आहे की या दिवशी विष्णुदेवाची पूजा अर्चा आराधना करण्यात येते. त्यामुळे जर का एकादशीला आपण चुकूनही नारळ फोडले तर ब्रह्महत्येचं पाप आपल्यावर लागते. म्हणून एकादशीला कधीही नारळ फोडू नये. मग तो कोणताही दिवस, कितीही महत्त्वाचा दिवस का असेना, त्या दिवशी कधीच नारळ फोडू नये, कारण सोमवार आणि एकादशीला नारळ फोडल्यामुळे ब्रह्महत्येचे पाप लागते. याशिवाय या तीन देवांना म्हणजे त्रिदेवांना आपण इजा केली म्हणून त्याचा त्या पापाचा भागीदार आपल्याला समजण्यात येते. म्हणून चुकूनही या दोन दिवशी कधीही नारळ फोडू नका. इतर दिवशी तुम्ही नारळ फोडू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.